You're watching Ahmednagar City Channel.
Shevgaon शहर येथे दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी बंजारा समाजाचे जगतगुरु श्री संत सेवालाल महाराज यांची दोनशे शहाऐंशीवी जयंती पाथर्डी रोड शेवगाव येथे उत्साहात साजरी करण्यात आली. जयंती करण्यासाठी शेवगाव शहरातील सर्व बंजारा एकत्र येऊन सांस्कृतिक कार्यक्रम घेऊन मोठ्या उत्साहात सेवालाल महाराजांची जयंती साजरी करण्यात आली. तरी आज सेवालाल महाराजांच्या जयंतीनिमित्ताने शेवगावचे रहिवासी स्वप्नील राठोड, उपविभागीय पोलीस अधिकारी Dharashiv, police head constable Arvind Chavan, Shevgaon police station, Navnath Rathod साहेब, नितीन चव्हाण साहेब, अशोक राठोड सर, श्रीराम चव्हाण, सांगळे भाऊसाहेब, पवार रावसाहेब sir, chairman Ramesh Shriram Jadhav, Rajaram Rathod, Rathod Guruji, Swapnil Rathod, D Y S P Ramesh Jadhav, Chavan साहेब कृषी अधिकारी, राजेंद्र वडते वाहतूक निरीक्षक, संतोष राठोड गुरुजी, रतन वाडते, बाळासाहेब जाधव, नितीन चव्हाण, नवनाथ राठोड, अशोक राठोड गुरुजी, राहुल पवार, गणेश राठोड यांची उपस्थिती व शेवगाव येथील सर्व समाज बांधव उपस्थित होते. सदरवेळी महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी सर्व समाज बांधवांनी श्री सेवालाल महाराज यांचे शिकणीप्रमाणे बाबत संकल्प केला. एटीव्ही न्यूज साठी प्रतिनिधी अय्याज शेख, शेवगाव.